सगळ्यांकडे पोचलेली आहे, कारण या देशात जो अंधकार पसरलेला आहे ती मशालच दूर करेल.
तू बऱ्याचदा मुलाखतींमध्ये उद्धव ठाकरेंचं ऑपरेशनचा काळ आणि त्यावेळेला पक्षामध्ये झालेली फूट याच्याबद्दल बोलतोस. मध्यंतरी नरेंद्र मोदींची एक मुलाखत प्रसिद्ध झाली होती आणि त्यामध्ये त्यांनी बाळासाहेबांच्याबद्दल बोलताना त्यांचा कंठ दाटून आला होता आणि त्यांनी उद्धव ठाकरेंच्याबद्दलही आमचे काही शत्रुत्व नाही आणि मी त्यांना फोन केला होता वगैरे असं ते बोलले होते.
बघा काय की वयमानाप्रमाणे मी त्यांना खोडणं करणार नाही, त्यांचं पद वेगळं आहे, त्यांचं स्थान वेगळं आहे, मी त्यांना खरं बोलतात खोटं बोलतात त्याच्यात मला जायचं नाही. पण एवढंच जर प्रेम असतं तर आमच्या सगळ्यात कठीण काळात तुम्ही आमचा पक्ष फोडला नसतात, माझ्या वडिलांना तुम्ही त्रास दिला नसतात, महाराष्ट्राला कोविडच्या काळात तुम्ही सरकार पाडलं नसतं जसं मध्य प्रदेशमध्ये तुम्ही पाडलं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल, एवढंसं प्रेम आलं असेल तर मग इथे महाराष्ट्रात येऊन पवार साहेबांना भटकती आत्मा आणि माझ्या वडिलांना नकली संतान म्हणजे माझ्या आजोबांचा आणि आजीचा अपमान केला नसतात. हे महाराष्ट्राला लागलेलं आहे. भटकती आत्मा असेल किंवा नकली संतान असेल, नकली सेना पण तुम्ही बोललात तेही लोकांना आवडलं नाही, पण त्याच्या पुढे जाऊन नकली संतान तेलंगणामध्ये जाऊन बोललात, काय संबंध तिकडे जाऊन बोलण्याचा?
नाही, पण त्याच्या पलीकडे त्यांनी हेही सांगितलं की जर कधी त्यांना गरज पडली उद्धव ठाकरेंना तर आम्ही आहोत, आम्हीच आहोत, मीच आहे.
चांगलं आहे, आनंद आहे,
त्याच्याबद्दल काय पण म्हणजे आनंद आहे म्हणजे?
काहीच बोलणार नाही, कारण काय बोलू, वयात एवढं अंतर आहे, मी काही बोललो तर ते चुकीचं ठरेल. माझी डिसेन्सी मला मान्यता देत नाही त्याच्यावर काही बोलायला.